नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील कोहळा जटेश्वर येथील खेमराज दीपक ब्राह्मणे याने 12वी नंतर शिक्षण घेतल्यानंतर वडिलांना मदत करावी म्हणून गावातच वेल्डिंग वर्कशॉपचे दुकान सुरू केले. त्यातूनच ध्येयवेड्या तरुणाला नवनवीन कल्पना सुचत होत्या. या तरुणाने शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांनाच उपयोगी ठरणारं हे अल्पखर्ची मोटरसायकलवर थ्री व्हीलर वाहन बनवून शेतकऱ्यांना वरदान ठरणारं हे वाहन अतिशय अल्प खर्चात बनविलं. खेमराज हा युवक कोणतेही उच्च शिक्षण नसताना, कोणतेही तांत्रिक शिक्षण नसताना देखील नवनवीन उपक्रम बनवायला तो तयार असतो. शेतकऱ्यांसाठी लागणारे पोल्ट्री फार्म असो किंवा गुरांचा गोठा असो, हा अति नाविन्यपूर्ण कल्पना घेऊन तयार असतो. या ध्येयवेड्या तरुणाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
मी ही गाडी बनवलेली आहे. या गाडी हे डिस्कवर गाडीपासून बनवलेली आहे. या गाडीला मी अलग अलग फोर व्हीलरचे स्पेअर पार्ट जोडून बनवली आहे. या गाडीची लोडिंग कॅपॅसिटी 3 ते 4 क्विंटल असून या गाडीला 45 ते 50चा ॲव्हरेज आहे. वाढत्या महागाई, पेट्रोल डिझेलच्या महागाईमुळे मी ही गाडी बनवली आहे. शेतकरी, त्यानंतर छोटी मोठी व्यवसाय, पाणीपुरीचा व्यवसाय, कोणता पण छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल तर ही गाडी एकदम सोयीस्कर आहे. आणि ही गाडी 40 ते 45च्या स्पीडनं चालू शकते. या गाडीमध्ये ओमनी, मारुती ओमनीचे डिफरेन्शियल असून ही गाडी चेनलेस आहे. या गाडीमध्ये शाफ्ट ड्राईव्ह आहे. त्यानंतर स्प्रिंग पट्टे, लोडिंग कॅपॅसिटी वाढवण्यासाठी मी स्प्रिंग पट्टे लावलेले आहे. नंतर दोन्ही चाक ओमनीचेच आहे, त्यामुळे हिची लोडिंग कॅपॅसिटी 3 ते 4 क्विंटल आहे. भाजीपाल्याचा व्यवसाय करण्यासाठी कॅरेट बसले पाहिजे म्हणून मी हे गाडीचं जे वरचं ट्रॉली आहे ती 4.5 बाय 5ची बनवली आहे. त्यामुळं कोणतेही व्यवसाय करायचा असेल तर आरामशीर यातनी कॅरी करू शकता.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.